नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. यंदा 13 मार्च 2025 रोजी सकाळी 10 वाजून 35 मिनिटांनी फाल्गुन पौर्णिमा सुरू होत आहे. तर शुक्रवार 14 मार्च 2025 रोजी दुपारी 12 वाजून 23 मिनिटांनी ही पौर्णिमा समाप्त होत आहे. या फाल्गुन पौर्णिमेलाच hutashani purnima असंही म्हटलं जातं आणि होळी जी आहे ती 13 मार्चला आपण साजरी करणार आहोत. कारण होळी जी असते ती संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर पेटवली जाते, त्यामुळे 13 तारखेला आपल्याला संध्याकाळी होळी पेटवायची आहे आणि 14 तारखेला धुलिवंदन आहे. होळी हा सण वाईटावर मात करून विजय मिळवण्याचा उत्सव आहे. त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडीअडचणी आहेत, संकट आहेत, आजारपण आहे मागं, किंवा बऱ्याच जणांचं असं असतं बघा की आमच्यावर जळणारे खूप आहेत, आमच्यावर खूप काही गोष्टी करवल्या जातात, केल्या जातात, त्याच्यामुळे कुटुंबाला त्रास होतो, संपूर्ण घर उद्ध्वस्त झालेलं आहे. तर अशा सगळ्या गोष्टी समूळ मुळापासून नष्ट होण्यासाठी या होळीच्या दिवशी काही वस्तू तुम्ही तुमच्या घरामध्ये आणून त्या कशा प्रकारे वापर त्याचा करायचा हेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्या करून जी सार्वजनिक होळी असते, तुमच्या सोसायटीमध्ये असेल, तुमच्या कॉलनीमध्ये असेल किंवा अजून कुठे दूर असेल, पण जी सार्वजनिक होळी असेल त्या सार्वजनिक होळीमध्ये यापैकी जो तुम्हाला काही त्रास असेल ती वस्तू आणून तुम्हाला त्या सार्वजनिक होळीमध्ये टाकायची आहे. यापैकी एखादा त्रास असेल तर ती फक्त एखादी वस्तू आणून तुम्ही टाकू शकता, किंवा यापैकी बऱ्याच गोष्टींचा त्रास आहे तुम्हाला असं वाटतं तर तेवढ्या वस्तू आणून सुद्धा तुम्ही या दिवशी होळीमध्ये टाकू शकता. वर्षातील असा एकच दिवस आहे ज्या दिवशी सगळ्या काही नकारात्मक गोष्टी आपल्या आयुष्यातून, आपल्या घरातून उतरवून त्या आपण होळीत टाकल्या, अग्नीत टाकल्या म्हणजे त्याचा जो प्रभाव असतो तो पूर्णपणे नष्ट होतो आणि त्या त्रासापासून कुठेतरी आपल्याला आराम मिळतो. म्हणून या वस्तू तुम्ही आणा आणि होळीच्या दिवशी आवर्जून होळीच्या पेटत्या अग्नीमध्ये तुम्हाला टाकायचं आहे. सर्वात पहिलं तुम्हाला खाऊची पानं आणायची आहेत. तुम्हा सर्वांना माहीत आहे की खाऊच्या पानांना आपल्या हिंदू संस्कृतीत आद्यस्थान आहे. प्रत्येक पूजेला खाऊची पानं लागतात. होळी दिवशी हीच खाऊची पानं तुमच्यासाठी वरदान ठरू शकतात. होळीच्या आगीमध्ये 2 खाऊची पानं घ्यायची, ती तुपात भिजवायची आणि जी सार्वजनिक होळी आहे त्यामध्ये तुम्हाला ती अर्पण करायची आहे. यामुळे आर्थिक संकट दूर होतं, पैशाची कमतरता वर्षभर तुम्हाला भासत नाही, तुमचा उद्योगधंदा व्यवसाय असू द्या तो व्यवस्थित चालू लागेल, किंवा नोकरी असेल तुम्ही करत तर नोकरीमध्ये तुमची प्रगती होईल. जो काही कमी पैसा येतो, जास्त पैसा येतो, त्या पैशात बरकत होताना तुम्हाला बघायला मिळेल. आणि तुमच्यावर कर्ज झालेलं आहे, कर्ज वाढत चाललेलं आहे, कर्ज फिटण्यासाठी बरेचसे प्रयत्न करताय पण पैशाची तडजोड होत नाहीये, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. याचे तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. त्यामुळे खाऊची पानं जी आहेत तर ती तुम्ही होळीच्या आदल्या दिवशी, होळीच्या आधी आणून नक्की ठेवा आणि ही पानं तुम्ही या पद्धतीने अर्पण करा.
दुसरं म्हणजे ज्या मुलामुलींचे लग्न जमत नाही आहेत, जमलेलं लग्न मोडतं, लग्नाचे योग येत नाही आहेत, तर अशा मुलामुलींनी त्यांनी स्वतः काय करायचं की 8 हळकुंड घ्यायचे आहेत. अख्खे हळकुंड बघा तुम्हाला पूजा साहित्याच्या दुकानामध्ये सुद्धा मिळतील किंवा किराणा दुकानामध्ये सुद्धा तुम्हाला मिळतील किंवा तुमच्या घरी ऑलरेडी असतील हळकुंड तर ते घ्यायचे आहेत. फक्त कीड लागलेले वगैरे किडलेले नसावेत याची काळजी घ्यायची. 8 हळकुंड घ्यायचे, उजव्या हातामध्ये धरायचे आणि स्वतःच्या डोक्यावरून, आपल्या डोक्याला गोल क्लॉकवाईज सरळ जातं जसं फिरतं तसं क्लॉकवाईज 7 वेळा स्वतःवरून ओवाळायचं आहे. स्वतःवरून उतरून घ्यायचं आणि तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे सार्वजनिक होळी आहे तर त्या होळीमध्ये नेऊन तुम्हाला टाकायचं आहे. होळीचं दर्शन घ्यायचं, होळीला प्रदक्षिणा घालायच्या आणि त्यानंतर घरी यायचं आहे. आता घरातून जिथे होळी आहे तिथंपर्यंत जाताना मागे वळून बघायचं नाहीये किंवा दुसऱ्यांच्या कोणाच्या घरी जायचं नाहीये, याच्यासाठी थांबले त्याच्यासाठी थांबले, अगोदरच मग जे काय आहे कोणी सोबत येणार वगैरे ते हे करा. पण एकदा घरातून निघालं की डायरेक्ट होळीच्या तिथे जायचं, त्या होळीमध्ये टाकायचं आणि तिथून डायरेक्ट तुम्ही तुमच्याच घरी यायचं, दुसऱ्या कोणाच्या घरी जायचं नाही किंवा तिथेच थांबायचं वगैरे नाही. घरी यायचं वाटलं तर परत जायचं असेल तर घरी आल्यानंतर हातपाय वगैरे दारातच धुवून घरामध्ये यायचं, घरच्या देवाला नमस्कार करायचा आणि त्याच्यानंतर परत तुम्हाला बाहेर जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता, काही हरकत नाही. आता तुमचे मुलं मुली हा उपाय करत नसतील की मी स्वतःवरून ओवाळणार नाही, मी होळीपर्यंत जाणार नाही, तर मग तुम्ही आईवडील असाल तर तुम्ही त्यांच्या डोक्यावरून 7 हळकुंड घेऊन उतरून टाकले तरीसुद्धा चालतं, काही हरकत नाही. तुम्ही सुद्धा सेम हेच नियम पाळायचे आहेत. त्याच्यानंतरचा पुढचा उपाय म्हणजे बऱ्याच वेळेला आपल्याला असं वाटतं की बघा की माझ्या घराला नजर लागलेली आहे किंवा माझा उद्योगधंदा व्यवसाय आहे, माझं दुकान आहे ते चांगलं चालत नाही आहे, तर अशा वेळेला तुम्ही काय करू शकता, एक नारळ घ्यायचा आहे केसांसहित, जे आपण फोडतो ना ब्राऊन कलरचं नारळ ते घ्यायचं आहे, केसांसहित घ्यायचं. ते कोणी ओटीत दिलेलं नसावं किंवा कोणी आपल्याला आपला सत्कार वगैरे केल्यानंतर दिलेलं नसावं किंवा पूजेच्या ठिकाणी दिलेलं नसावं. ह्या वस्तू स्वतः विकत आणायच्या आहेत, म्हणूनच मी तुम्हाला अगोदर सांगत आहे. तर नारळ आणायचं, त्यानंतर संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर, होळीच्या दिवशी संध्याकाळीच, सकाळी नाही, संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार उघडं ठेवायचं आणि त्यानंतर खालून आपल्या उंबरठ्याच्या मध्यभागापासून ते वरीपर्यंत असा गोल हात फिरवून 7 वेळा आपल्या दारावरून आपल्या घरावरून ते फिरवायचं. आणि हे फिरवल्यानंतर डायरेक्ट घरात यायचं नाही, काही नाही, पूर्ण तयारीनेच अगोदरच बाहेर पाणी वगैरे ठेवायचं, पूर्ण फिरवायचं. त्याच्यानंतर डायरेक्ट होळीजवळ जायचं, सार्वजनिक होळी, होळीमध्ये टाकायचं, तिथून डायरेक्ट घरी यायचं. जाताना मागे वळून बघायचं नाही, घरी येताना मागे वळून बघायचं नाही. आल्यानंतर दरवाजात हातपाय धुवायचे आणि मग घरामध्ये येऊन परत तुम्हाला बाहेर जायचं असेल तर जाऊ शकता. तर याने सुद्धा जी काही इडापिडा असते आपल्या पाठी लागलेली, आपल्या घरावर आलेली संकट अडचणी ह्या बऱ्याच प्रमाणामध्ये दूर होतात. आणि सेम दुकान असेल तर दुकानाच्या शटर पूर्ण उघडलेलं, जिथून एंट्री आहे तिथे फिरवायचं आणि बाहेरच्या होळीमध्ये टाकून द्यायचं. नियम सारखेच आहेत. त्यानंतरचा जो पुढचा उपाय आहे तो आजारपणासाठी आहे. जसं की बघा, आपल्या घरातील समजा एखादी व्यक्ती तुमच्या घरात असेल, तिला सारखा दवाखाना असतो, सारख्या गोळ्या सुरू असतात आणि इतक्या दवाखान्यातल्या गोळ्या असून कशाचाच असर त्या व्यक्तीला दिसत नाही. म्हणजे 4-4 5-5 गोळ्या वाढतच जातात पण एखादी गोळी कधी कमी होत नाही. तर अशा व्यक्तींसाठी आवर्जून हा उपाय करा. स्वतःसाठी तुम्ही करा किंवा घरातील जी व्यक्ती आजारी आहे त्यांच्यासाठी घरातील इतर व्यक्तींनी केला तरीसुद्धा चालतो. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक छोटासा काळा कपडा घ्यायचा आहे, ब्लाऊज पीसचा काळा कपडा असेल तरीसुद्धा चालेल. त्याच्यामध्ये 5 कवड्या टाकायच्या आहेत, 5 गोमती चक्र टाकायचे आहेत आणि त्या व्यक्तीच्या ज्या गोळ्या आहेत ना वेगवेगळ्या प्रकारच्या, तर त्या गोळ्यांमधील एक एक गोळी तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायची आहे या काळ्या कपड्यांमध्ये. आणि ते काळ्या दोऱ्यानेच बांधून घ्यायचं किंवा त्या काळ्या कपड्यानेच गाठ बांधून घ्यायची. आता ही जी पोटली आहे ती जी आजारी व्यक्ती आहे तिच्यावरून तुम्हाला 7 वेळा क्लॉकवाईज ओवाळून घ्यायची आहे, उतरवून घ्यायची आहे. आणि तुम्ही स्वतः असेल तर स्वतःच्या डोक्यावरून सुद्धा 7 वेळा तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे, तुम्ही स्वतःसाठी करत असाल तर. ही ओवाळून झाल्यानंतर सेम जिथे होळी आहे सार्वजनिक तिथे जायचं, होळीमध्ये टाकायची, अगदी मध्यभागी टाका की ती जळून खाक व्हावी पुडी. तर असं म्हटलं जातं की यामुळे सुद्धा त्या व्यक्तीचं जे आजारपण आहे ना त्याच्यामध्ये फरक दिसू लागतो आणि हळूहळू त्या व्यक्तीच्या गोळ्या ज्या आहेत त्या बंद होऊ लागतात, म्हणजे ती व्यक्ती निरोगी होऊ लागते. त्याच्यामुळे हा उपायसुद्धा आवर्जून करून बघा. सेम जाताना मागे वळून बघायचं नाही, घरी येताना मागे वळून बघायचं नाही, आल्यानंतर हातपाय धुवायचे आणि घरात यायचं. पुढचा उपाय जो आहे तर बघा, आपल्याला समजा घरातील बरीचशी मंडळी असतात, बरेच जण असतात की त्यांना काहीच प्रॉब्लेम नसतो आरोग्याचा, तर पण आपल्याला काय वाटतं की माझं आरोग्य असंच उत्तम राहावं, मला कधीही कोणते त्रास होऊ नयेत, शुगर बीपी वगैरे या गोष्टी कधी होऊ नयेत. तर उत्तम आरोग्यासाठी सुद्धा एक उपाय आहे. आपलं उत्तम आरोग्य राहावं यासाठी तुम्हाला 10 कडुलिंबाची पानं घ्यायची आहेत. जे कडुलिंबाचं झाड असतं त्याची मोजून 10 पानं तुम्हाला घ्यायची आहेत. 5 लवंगा घ्यायच्या आहेत किंवा अंदाजे लवंगा 5, 11, 7 तुम्हाला जेवढ्या वाटतात तेवढ्या लवंगा तुम्ही घेतल्या तरीसुद्धा चालतं. आणि 5 लवंगा, कडुलिंबाची 10 पानं आणि कापराचा तुकडा, भीमसेनी कापराचा तुकडा असेल तर अतिशय उत्तम, भीमसेनी कापूर नसेल तर गोल कापराची एखाद दोन वडी घ्यायची आणि ही स्वतःवरून तुम्हाला ओवाळायची आहे, आपलं आरोग्य उत्तम राहावं म्हणून. आणि त्यानंतर सेम जी सार्वजनिक होळी आहे त्याच्यामध्ये तुम्हाला टाकून द्यायची आहे. नियम सारखे, जाताना येताना मागे वळून बघायचं नाही, कुठे जायचं नाही, डायरेक्ट घरी यायचं, हातपाय धुवायचे आणि देवाला नमस्कार करून मग तुम्हाला बाकीचे जी काही कामं आहेत किंवा अजून बाहेर जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता. पुढचा उपाय जो आहे तो आर्थिक प्रगती, आपलं घर कायम धनधान्याने भरलेलं राहावं यासाठी मुठभर गहू की आणि मुठभर ज्वारी जी आहे ती तुम्हाला या होळीच्या दिवशी जी पेटती होळी असते हा जो उपाय आहे तो तुम्ही तुमच्या घरची जी होळी तुम्ही प्रज्वलित करता त्याच्यामध्ये सुद्धा मुठभर गहू आणि मुठभर ज्वारी तुम्ही टाकू शकता आणि जी सार्वजनिक होळी आहे त्याच्यामध्ये सुद्धा मुठभर गहू आणि मुठभर ज्वारी तुम्हाला टाकायची आहे. यामुळे अगदी वर्षभर आपल्या घरामध्ये धनधान्याची भरभराट राहते, धान्याची कमतरता जी आहे ती आपल्याला भासत नाही. पुढचा उपाय जो आहे तो म्हणजे आपल्या जीवनामध्ये सुख शांती राहावी, आपल्या सर्व इच्छा वेळेवर पूर्ण व्हाव्यात यासाठी किंवा तुमच्या आयुष्यामध्ये जर सतत संकटं येत असतील त्या संकटं दूर होऊन आयुष्यामध्ये सुख समाधान राहावं, शांतता राहावी यासाठी चंदनाचा तुकडा, चंदन जे असतं आपलं तर चंदनाचं लाकूड असतं बघा, तर त्याचा तुकडासुद्धा तुम्ही पूजा साहित्याच्या दुकानावर तुम्हाला मिळून जाईल, तो सुद्धा तुम्ही पेटत्या होळीमध्ये टाकू शकता. याच्यामुळे तुम्हाला खूप चांगले लाभ बघायला मिळतील. तर या प्रकारे हे उपाय करण्यासाठी होळीच्या अगोदर तुम्हाला, आणि हो, होळीच्या दिवशी आपण जे वाळलेलं खोबरं असतं तर खोबऱ्याचा तुकडासुद्धा होळीमध्ये भाजत असतो आणि बऱ्याच ठिकाणी तो खाल्ला जातो किंवा होळीला अर्पण केला जातो. तर खोबरं आणि त्याचबरोबर नारळसुद्धा बरेच जण काय करतात की भलेही आपण घरावरून ओवाळलं नसेल तर एक नारळ जे असतं आपलं ओलं ब्राऊन कलरचं सोललेलं ते होळीमध्ये टाकतात, तर तसं तुम्हाला टाकायचं असेल तर ते सुद्धा. तर या प्रकारे कवड्या, गोमती चक्र, हळकुंड, खोबळा, नारळ, खाऊची पानं, बत्ताशे, लवंग आणायच्या आहेत. या लवंग बत्ताशाचे उपायसुद्धा पुढे मी तुम्हाला सांगणार आहे.